जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचा आजच्या या स्वामी संदेशामध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये आता लवकरच सुख समृद्धीचा दिवस येणार आहे. कारण तुम्ही जी प्रार्थना स्वामींकडे केली होती ती प्रार्थना आता स्वामींकडे पोचली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे संपून आता सुख समृद्धीचा उजाळा तुमच्या घरामध्ये पसरण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्षे वाट बघत होता ती आता तुमच्या दारात येऊन थांबणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुमचा आता स्वामींच्या कृपेने कल्याण होणार आहे आणि तुमच्या जीवनात सर्व काही चांगलं होणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, कारण परमेश्वराच्या कृपेने तुमचं भविष्य आता नव्या उंचीवर पोहोचणार आहे. अंधारलेल्या वाटेवर प्रकाशाचा दीप स्वामींच्या कृपेने लावला जाणार आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला आनंदाची मोठी बातमी मिळेल आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करतील. म्हणून आजचा हा दिव्य स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. स्वामींचा असा संदेश आहे की तुम्ही जिथे जिथे पाय ठेवणार आहात तिथे तुम्हाला विजयाच विजय मिळेल. जोपर्यंत स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे तोपर्यंत जगातील कोणतंही संकट तुमचं काहीच वाईट करू शकणार नाही. स्वामी भक्तांनो, आजपासून तुमच्या आयुष्याला एका चमत्कारिक बदलाची सुरुवात होणार आहे. धन, यश आणि आनंदाची लाट तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि तुम्ही स्वामींची अद्भुत कृपा अनुभवणार आहात. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात चमत्कारिक अनुभव येतील. तुमच्या मनात असलेल्या प्रत्येक शंकेला आता स्वामींच्या कृपेने उत्तर मिळेल आणि तुमचं हृदय शांततेने आणि आनंदाने भरून जाईल. तुमचं जीवन आता एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. स्वामींच्या कृपेने जे काही तुम्हाला आजवर अशक्य वाटत होतं ते आता सहजपणे शक्य होणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ दुपटीने मिळणार आहे. तुमची प्रत्येक कृती आता यशस्वी ठरेल आणि तुम्हाला फक्त आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. स्वामी भक्तांनो, तुमचं आयुष्य आता स्वामींच्या कृपेने चैतन्याने भरून जाईल. जिथे अडचणी होत्या तिथे आता स्वामींच्या कृपेने आशेचा किरण दिसेल आणि अंधाऱ्या रस्त्यावर प्रकाश पडेल.
स्वामी भक्तांनो, स्वामींचा तुमच्यासाठी संदेश आहे की तुमचं भविष्य आता समृद्धी आणि शांततेने भरून जाणार आहे. तुम्हाला जी गोष्ट मिळवण्यासाठी कठोर प्रयत्न करावे लागत होते ती आता तुम्हाला सहजपणे प्राप्त होणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची कृपा तुमच्या जीवनावर लवकरच होणार आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला आनंदाची बातमी सुद्धा मिळेल. फक्त आजचा हा दिव्य चमत्कारिक संदेश अर्धवट सोडू नका. मोजून दहा मिनिटे आजचा हा संदेश ऐका. तुमचं मन ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करत होतो ती वेळ आता जवळ आली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन आनंदाने आणि शांततेने भरून जाणार आहे. तुमच्या आयुष्यात आता नवीन सुरुवात होणार आहे, कारण स्वामींनी तुमच्यावर कृपा केली आहे. तुमचं जीवन आता सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होईल. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं आयुष्य एका उंच शिखरावर पोहोचेल, जिथे फक्त आनंद, समाधान आणि यश तुम्हाला मिळणार आहे. तुमचं मन ज्या उत्तरांची आजपर्यंत वाट बघत होतं ते स्वामींच्या कृपेने लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तुमचं भविष्य आता प्रकाशमय आणि सकारात्मक असणार आहे. तुमचं मन ज्या नकारात्मक विचारांनी ग्रासलेलं होतं ते नकारात्मक विचार आता लवकरच नष्ट होतील आणि तुमच्या मनात फक्त सकारात्मक विचारांची लाट येणार आहे. तुमच्या मेहनतीला आता स्वामींच्या आशीर्वादाचा पाठिंबा मिळेल. तुमचं आयुष्य एका सुंदर प्रवासाला सुरुवात करेल आणि सर्व दुःख आता मागे पडतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्याचा प्रत्येक दिवस आनंदाने भरलेला असेल. जिथे अडचणी होत्या तिथे आता स्वामींच्या कृपेने चमत्कार घडायला सुरुवात होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही ज्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करत होते ते उज्ज्वल भविष्य आता तुम्हाला मिळणार आहे. ज्या गोष्टी आजपर्यंत तुमच्यासाठी अशक्य वाटत होत्या त्या गोष्टी आता लवकरच शक्य होतील. स्वामी भक्तांनो, स्वामींची कृपा तुमच्यासह तुमच्या कुटुंबावरही होणार आहे. स्वामींनी आजपर्यंत जे काही तुम्हाला दिलं त्याबद्दल स्वामींचे ऋण व्यक्त करा आणि आजचा हा स्वामी संदेश मोजून दहा मिनिटे नक्की ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण सर्व स्वामींचे भक्त आहोत. स्वामींची ही भक्ती करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे, यातच हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनात लवकरच स्वामींचा मोठा चमत्कार तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्या चमत्काराने तुमचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. तुमच्या मार्गात आलेल्या प्रत्येक संकटाचा शेवट आता जवळ आला आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गावर आता फक्त यशाचे फुलं उमलणार आहेत.
ज्या अडथळ्यांनी तुम्हाला आजपर्यंत थांबवलं होतं ते अडथळे सुद्धा आता स्वामींच्या आशीर्वादाने क्षणात दूर होणार आहे. स्वामी भक्तांनो, जीवन जगत असताना अनेक अडचणी आपल्या जीवनात येतील, परंतु त्या अडचणींना सामोरं जाण्याचं बळ आपल्याला फक्त स्वामींमुळेच मिळतं. स्वामींची प्रचंड शक्ती आपल्या सोबत असते आणि आपल्याला जीवनातील प्रत्येक सुखाचा अनुभव देत असते. जसं सुख आपल्या जीवनात येतं तसं सुखासोबत दुःख सुद्धा येतं आणि जेव्हा दुःख आपल्या जीवनात येतं तेव्हा दुःखासोबत सुख सुद्धा येत असतं. म्हणजे जीवन हे एका चढ उतारासारखं आहे. कधी कधी सुखाचे अनुभव येतात तर कधी दुःखाचे अनुभव येतात. परंतु स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात खचून जायचं नाही, कारण येणारं संकट हे काहीतरी नवीन शिकवण्यासाठी येतं. म्हणून दुःख आलं किंवा संकट आलं तर डगमगून जाऊ नका. मनापासून श्रद्धा आणि विश्वास असेल तर सर्व काही पार करता येतं. तुमच्या आयुष्याला एका नवीन उंचीवर नेण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही जिथे जाणार आहात तिथे फक्त तुम्ही आनंद आणि समाधान मिळवणार आहात. स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील प्रत्येक अडथळा दूर होणार आहे. जिथे चिंता, जिथे दुःख होतं तिथे आता आनंद आणि उत्साह असणार आहे. तुमच्या घरात आता स्वामींच्या कृपेने समृद्धीचा आणि शांततेचं स्थान असणार आहे. तुमचं भविष्य आता नव्या संधींनी आणि यशाने परिपूर्ण होणार आहे. स्वामी भक्तांनो, चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामी स्वतः म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आपल्या मनात खूप सारे नकारात्मक आणि वाईट विचार येतात तेव्हा आपोआप आपल्याला भीती वाटते. परंतु जेव्हा आपलं मन सकारात्मक विचारांनी भरून जातं आणि मनात शांतता असते तेव्हा कुठलंच संकट आपल्याला घाबरवू शकत नाही. कारण स्वामी स्वतःच आपल्या सर्व भक्तांना उपदेश करत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून स्वामींच्या या उपदेशानंतर कुठलाच भक्त घाबरत नाही. फक्त मनामध्ये सकारात्मक विचार असायला हवेत. स्वामी भक्तांनो, जीवनात जर काही मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर लक्षात ठेवा, आपण काहीतरी मिळवण्याच्या नादात जर कुणाचा अपेक्षाभंग किंवा कुणाचं मन दुखावणार असेल तर ती गोष्ट न मिळवलेली बरीच आहे. म्हणून कुणाचं वाईट करून काही मिळवण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा एखाद्या खेळामध्ये खेळाडू जर दुसऱ्याला हरवण्याचा विचार करत असेल तर तो चुकीचा विचार करतो आहे. दुसऱ्याला हरवण्याचा विचार करण्यापेक्षा आपण जिंकण्याचा विचार करा, कारण दुसऱ्याला हरवून मोठेपणा घेण्यामध्ये कुठलंच रहस्य नसतं. परंतु आपण स्वतः जिंकणार आहोत.
दु- दुसऱ्याला हर हरवण्यापेक्षा स्वतः जिंका. दु दुसऱ्याला हरवण्याचा किंवा दुसऱ्याचा वाईट करण्याचा विचार कधीच आपल्या मनामध्ये आणू नका. स्वामी भक्तांनो, जीवनात आपल्याला अनेक संधी मिळतात, परंतु त्या संधीचा योग्य उपयोग कसा करायचा हे स्वामी संदेशातून शिकायला मिळतं. स्वामी संदेश ऐकल्यानंतर जिथे आपल्याला हरल्यासारखं वाटत होतं तिथे आपल्याला यश मिळणार आहे अशी अपेक्षा निर्माण होते आणि एक नवीन ऊर्जा आपल्या मनामध्ये येत असते. म्हणून स्वामी भक्तांनो, थकलेल्या मनाला उभारी देण्यासाठी स्वामी संदेश गरजेचा आहे. मनातील नकारात्मक विचार दूर करण्यासाठी स्वामी संदेश महत्त्वाचा आहे. जीवनाचं रहस्य समजण्यासाठी स्वामी संदेश महत्त्वाचा आहे. मनामध्ये सकारात्मक विचारांचं घर निर्माण करण्यासाठी स्वामी संदेश महत्त्वाचा आहे. स्वामींचं महत्त्व तुम्हाला कळण्यासाठी स्वामी संदेश महत्त्वाचा आहे. तुमच्या मनाला नवीन चैतन्याने भरून टाकण्यासाठी स्वामी संदेश महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्हाला आज स्वामी संदेशाचं हे महत्त्व समजलंच असेल. स्वामी भक्तांनो, आपल्याला जर कोणाचं तरी मार्गदर्शन मिळत असेल तर ते मार्गदर्शन शांतपणाने ऐकून घ्या आणि जर चांगलं वाटलं तर त्यावर नक्कीच कृती करा. स्वामी भक्तांनो, आजचं हे मार्गदर्शन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच सुंदर मार्गदर्शन रोज ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.